नमस्कार मंडळी, आज आपण बिस्किटापेक्षाही खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी गोड शंकरपाळी कशी करायची ते बघणार आहोत. ही शंकरपाळी बघा दुप्पट फुगलेली आहे आणि लेअरसुद्धा बघा किती मस्त आलेले आहे. बरेचदा शंकरपाळी करताना ती कडक होतात, तुपाचं योग्य प्रमाण कळत नाही. जर तुपाचं प्रमाण आणि सर्व साहित्यांचं प्रमाण अगदी परफेक्ट असेल तर शंकरपाळी बिघडणं शक्यच नाही. रेसिपी खूप सोप्या पद्धतीने दाखवली आहे, अगदी सहज कोणालाही करता येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण अर्ध्या किलोची शंकरपाळी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी वाटीच्या प्रमाणाने साहित्य घेणार आहे. प्रत्येकाच्या घरच्या वाटीची साईज छोटी मोठी होऊ शकते. तर मी इथं एक वाटी तूप मेल्ट करून घेतलेलं आहे. तुपाऐवजी डालडा किंवा तेल घेतलं तरीसुद्धा चालतं. तुपामुळे शंकरपाळी खुसखुशीत होतात आणि चवसुद्धा छान लागते. त्याच वाटीने एक वाटी थंड दूध घेतलेलं आहे. दुधाऐवजी पाणी वापरायचं असेल तरीसुद्धा चालेल, पण दुधामुळे चव अधिक छान लागते. नंतर एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला शंकरपाळी खूप जास्त गोड हवी असेल तर साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता याला साखर विरघळेपर्यंत गरम करून घेणार आहोत. इथं एक गोष्ट लक्षात घ्यायची की साखर विरघळेपर्यंत या मिश्रणाला सतत ढवळत राहायचं, कारण आपण दूध टाकलेलं आहे त्यामुळे दूध फाटण्याची शक्यता असते. तुम्ही इथं बघू शकता साखर विरघळलेली आहे आणि दूध सुद्धा फाटलेलं नाही. आता हे मिश्रण एका बोलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीसाठी वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूड मिक्स करून घ्यायची. आता इथं मी हे मिश्रण जरासुद्धा थंड करून घेतलेलं नाही, हे मिश्रण कोमटच आहे. आता यामध्ये मैदा टाकायचा. आधी मी यामध्ये दोन वाटी मैदा मिक्स करून घेतलेला आहे. हे पीठ मळून घेताना जास्त जोर लावून मळून घ्यायची गरज नाही, अगदी हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं. आणि सर्व अर्धा किलो मैदा हा एका वेळेला टाकून घ्यायचा नाही, लागेल तसतसा यामध्ये मैदा टाकायचा. शंकरपाळ्याचं पीठ मळून घेताना मी मीठ टाकलेलं नाही, कारण मी जे तूप घेतलेलं आहे ते मी घरी बनवलेलं आहे, तर ते बनवताना मी त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. पण जर तुम्ही तेल किंवा डालडा घेणार असाल तर चवीसाठी चिमूटभर मीठ टाकाल. तुम्हाला घरी तूप कसं करायचं याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की शेअर करेल. थोडा थोडा करून मला इथं पूर्ण अर्धा किलो मैदा लागलेला आहे. आणि हे शंकरपाळ्याचं पीठ मळून घेताना जरा घट्टच मळून घ्यायचं. तुम्ही इथं बघू शकता मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता या पिठाला दहा मिनिटं कव्हर करून मुरत ठेवायचं, यामुळे मैदा हलकासा फुलेल. तर दहा मिनिटानंतर बघा मैदा फुललेला दिसतोय. आता लगेच शंकरपाळी करायला घेऊया.
पिठाचा मोठा उंडा करायचा आणि त्याची मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची. पोळी सगळ्या बाजूनी एकसारखी लाटून घ्यायची. आता याला मी दाखवते अशा पद्धतीने दुंबड मारून घ्यायची. जसं आपण चौकोनी पराठा करण्यासाठी पोळी फोल्ड करतो ना, अगदी तसंच. यामुळे शंकरपाळ्यांना लेयर्स छान येतात. आता आपल्याला थोडी जाड पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटून घेताना अजिबातच कोरड्या पिठाची गरज लागत नाही. तुम्ही इथं बघू शकता मी थोडी जाडच पोळी लाटून घेतलेली आहे. आता शंकरपाळी कट करून घेऊया. शंकरपाळी कट करण्यासाठी मी इथं कटरचा वापर करतेय. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चाकूनेही कट करू शकता. सर्वात आधी पोळीच्या चारही बाजूनी कडा कट करून घ्यायच्या. आता याच्या लांबट आकाराच्या छोट्या मोठ्या ज्या पण साईजमध्ये हव्या असतील तशा पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे. मी इथं चौकोनी आकाराची शंकरपाळी कट करून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डायमंड आकाराची सुद्धा शंकरपाळी कट करून घेऊ शकता. तुम्ही इथं बघू शकता मी चौकोनी आकाराची एकसारखी शंकरपाळी कट करून घेतलेली आहे. तुम्हाला एक शंकरपाळी दाखवते. हे बघा, आपली शंकरपाळी एवढी जाड कापली गेली आहे. आता ही शंकरपाळी उलथण्याने प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उरलेली सर्व शंकरपाळी अशाच पद्धतीने लाटून घेऊया. मी इथं सर्व शंकरपाळी लाटून घेतलेली आहे. आता इथं मी कढईमध्ये मध्यम गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मावेल एवढी शंकरपाळी चमच्याने सोडून घ्यायची, म्हणजे शंकरपाळी तेलामध्ये सोडताना तेल उडणार नाही. शंकरपाळी तेलामध्ये सोडली की शंकरपाळी पलटी करायची अजिबात घाई करायची नाही. तसं केलं तर शंकरपाळी तेलामध्ये तुटू शकतात. शंकरपाळीचा हलकासा रंग बदलला आणि तेलामधले बुडबुडे कमी झाले की शंकरपाळी पलटी करून घ्यायची आणि गॅसचा फ्लेम मध्यमच ठेवायचा. तुम्ही इथं बघू शकता शंकरपाळ्यांना लेयर्स दिसताय. असं वाटीने जर एकसारखं सर्व साहित्यांचं प्रमाण घेतलं तर अशीच परफेक्टच शंकरपाळी तयार होतात. सुरुवातीला मी एक पाच मिनटं मध्यम गॅसवर शंकरपाळी तळून घेतलेली आहे. नंतर मी गॅस मंद केलेला आहे. शंकरपाळी जाड असतात तर ते आतमधपर्यंत शिजायला वेळच लागतो. तुम्ही इथं बघू शकता शंकरपाळ्याला मस्त हलकासा बदामी रंग आलेला आहे. आता ही शंकरपाळी झाऱ्याच्या साहाय्याने बाहेर काढून घेऊया. शंकरपाळ्यांना बघा किती छान लेयर्स आलेले आहे. तळून घेतलेली शंकरपाळी प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने उरलेली सर्व शंकरपाळी तळून घेऊया. मी इथं सर्व शंकरपाळी एकसारख्या रंगावर तळून घेतलेली आहे.
एक शंकरपाळा तुम्हाला तोडून दाखवते. बघा, शंकरपाळा आतमधपर्यंत मस्त शिजलेला आहे आणि लगेच तोडला सुद्धा जातोय, म्हणजे खुसखुशीत सुद्धा झालेला आहे. तुम्ही सुद्धा दिवाळीला ही गोड शंकरपाळी करून बघा. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे, अगदी सहज कोणालाही करता येईल. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.